ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याणच्या आधारवाडी कारागृहात शिक्षा भोगणाऱ्या कैद्यांना आठवड्यातून 3 वेळा कुटुंबियांशी फोनवरून तर महिन्यातून एकदा व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे संपर्क साधता येणार आहे. जगण्याच्या मूलभूत हक्क कायद्यान्वये राज्यभरातील कारागृहात या सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या असून कल्याणच्या आधारवाडी कारागृहात या प्रणालीचा आज शुभारंभ करण्यात आल्याचं अपर पोलीस महासंचालक व महानिरीक्षक कारागृह अमिताभ गुप्ता यांनी सांगितलंय. ते या कार्यक्रमासाठी कल्याणात आले होते. कल्याणच्या आधारवाडी कारागृहात क्षमतेपेक्षा अधिक कैदी असून दाटीवाटीने भरलेल्या या कारागृहाची दुरावस्था झाली आहे. कारागृहात शिक्षा भोगत असलेल्या कैद्यांकडून आपल्या मूलभूत हक्कांचं उल्लंघन केलं जात असल्याचा अनेकदा आरोप होतो. हे टाळण्यासाठी सर्व कारागृहातील कैद्यांना त्यांचा मूलभूत हक्क उपभोगता यावा म्हणून कारागृहात विविध सुविधा उपलब्ध करून दिल्या जात आहेत. सिम कार्ड धर्तीवर कैद्यांना आठवड्यातून 3 वेळा कुटुंबाशी फोनवरून संपर्क साधता येणार आहे. तर कारागृहात कार्यान्वित करण्यात आलेल्या व्हिडिओ कॉन्फरन्स सुविधेद्वारे महिन्यातून एकदा कुटुंबाशी तर एकदा वकिलाशी बोलू शकणार आहेत. तर वाचनालयाबरोबरच ई बुकची सुविधा देखील कारागृहात उपलब्ध करून देण्यात आल्याचं गुप्ता यांनी सांगितलंय. कारागृहाच्या संपूर्ण परिसरात CCTV कॅमेरे बसवण्यात आले असून यामुळे कैद्यांच्या सुरक्षेवर देखील भर देण्यात आल्याचं त्यांनी सांगितलंय. या प्रणालीचे गुप्ता यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. ठाणे आणि आधारवाडी कारागृहावरील भार कमी करण्यासाठी पालघर जिल्ह्यात नव्या कारागृहाचं काम सुरू असून हे कारागृह लवकरात लवकर सुरू करत भार कमी करण्याचा प्रयत्न असल्याचं गुप्ता यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलंय.
काय सांगणार?
ते आपण काही फॅसिलिटी आहेत बेसिक ह्युमन राईटच्या दृष्टीने फार महत्त्वाचे आहेत. ते आपण सिम कार्ड बेसिसवर आपण फोन कॉलची सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. आठवड्याला 3 कॉल प्रत्येक कैद्याला भेटणार आहेत. त्याशिवाय आपण ई मुलाखत आणि व्हिडिओ कॉन्फरन्सिंगची सुविधा आता एक पूर्ण सेंटर तयार केलेलं आहेत. सगळे त्यांची VC किंवा त्यांच्या ट्रायल आणि त्यांचे ई मुलाखत ते फॅमिलीबरोबर लांब राहणारे फॅमिलीबरोबर बाहेर राहणारे ते करता येईल. याशिवाय आपण ई लायब्ररी सुरू केली आहे. आधी लायब्ररीचा प्रकार वेगळा होता, हे ई लायब्ररी असल्यामुळे अप टू डेट करता येईल आणि एकच सगळ्याला जास्त लाभ देता येईल. याच्याशिवाय आपण पूर्ण परिसरातला CCTVने कव्हर केलेले आहेत. हे सिक्युरिटीच्या दृष्टीने फार महत्त्वाचे आहेत आणि प्रत्येक गोष्टी आधी अलिगेशन व्हायचे, काय व्हायचे की हे झाला तसं झाला, सिम कार्ड आला, नार्कोटिक्स आला, आमच्या लोकांनी मारला, त्यांच्या लोकांनी मारला, भांडण झाली किंवा काय असेल आणि माझे स्टेटमेंट वर्सेस त्यांच्या स्टेटमेंट असं बसायचे, ते आता काही गरज पडणार नाही. प्रत्येक गोष्टी रेकॉर्ड होणार आहेत आणि ते रेकॉर्डप्रमाणे आपण सगळे म्हणजे एक कंट्रोल येईल, मनावर कंट्रोल आहे, सगळ्यावर कंट्रोल आहे आणि त्याच्या मनावर कंट्रोल करण्यासाठी इतर गोष्टी पण आपण उपलब्ध करून दिलेल्या आहेत. आणखी काही प्रोजेक्ट आहे ते हळूहळू ते सगळे आम्ही इम्प्लिमेंट करणार आहेत आणि त्याला अपडेट आणि मॉडर्न प्रिझन आणि सिक्युरिटीच्या दृष्टीने आणि ह्युमन राईटच्या दृष्टीने परिपूर्ण प्रिझन आपण प्रत्येक महाराष्ट्राच्या प्रिझनला करणार आहे.
सर, व्हिडिओची सुविधा सध्या उपलब्ध करून दिली आहे, नेमकं काय स्वरूप असणार आहे आणि महिन्यातून किती वेळा?
एक महिन्यातला एक वेळा फॅमिलीसाठी आणि एक वेळा वकिलासाठी. जसं जसं आपलं युनिट वाढेल तसं तसं सुविधा हे वाढवण्यात येईल.
सर, आत्तापर्यंत किती जेलमध्ये या सुविधा उपलब्ध?
सर, आता सध्या
ऑलमोस्ट सगळ्या ठिकाणी व्हिडिओ कॉन्फरन्सिंग सुविधा झालेली आहे. फोनची सुविधा जवळपास 8 ते 9 ठिकाणी झालेली आहेत. व्हिडिओ कॉन्फरन्स सगळ्या ठिकाणी झालेली आहेत आणि बाकी इतर गोष्टी पण आपण सगळ्या ठिकाणी करतो.
सर, जेलची दुर्दशा झालेली आहे, काय भाग पडतात, काय बोलला तुम्ही?
ते आपण PWDला लिहिले आहेत, मेंटेनन्स करण्याची जबाबदारी त्यांची आहे, पण आम्ही पाठपुरावा करतो आणि DPDC किंवा PWD government फंडमध्ये जेवढे पैसे उपलब्ध होतील ते आपण करू. आपला नवीन प्रिझन पण सुरू झालेला आहे पालघरला. पालघर तयार झाला की आपला थोडा लोड इथे कमी पडेल.
सर, आधारवाडी क्षमतेपेक्षा जास्त कैदी इथे.
काय क्षमतापेक्षा जास्त कैदी आले ते आमच्या हातातला गोष्टी नाही आहे. कैदी किती असणार आहे ते कोर्टाचा भाग आहेत, पण क्षमता वाढवणं हे आमच्या हातातलं आहेत. म्हणून पालघरला आपण प्रिझनला एक जागा एक फार मोठा प्रॉब्लेम असतात. पालघरला नवीन सुरुवात झालेली आहे कामाची. एकदा तो कंप्लीट झाला की ठाणे आणि आधारवाडीला तर त्याच्या लोड कमी. आपण काही फॅसिलिटी आहेत बेसिक ह्युमन राईटचे दृष्टीने फार महत्त्वाचे आहेत. ते आपण सिम कार्ड बेसिसवर आपण फोन कॉलची सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. आठवड्याला 3 कॉल प्रत्येक कैद्याला भेटणार आहेत. त्याशिवाय आपण ई मुलाखत आणि व्हिडिओ कॉन्फरन्सिंगची सुविधा आता एक पूर्ण सेंटर तयार केलेलं आहेत. सगळे त्यांची VC किंवा त्यांच्या ट्रायल आणि त्यांचे ई मुलाखत ते फॅमिलीबरोबर लांब राहणारे फॅमिलीबरोबर बाहेर राहणारे ते करता येईल. याशिवाय आपण ई लायब्ररी सुरू केली आहे. आधी लायब्ररीचा प्रकार वेगळा होता, हे ई लायब्ररी असल्यामुळे अप टू डेट करता येईल आणि एकच सगळ्याला जास्त लाभ देता येईल. याच्याशिवाय आपण पूर्ण परिसरातला CCTVने कव्हर केलेले आहेत. हे सिक्युरिटीच्या दृष्टीने फार महत्त्वाचे आहेत आणि प्रत्येक गोष्टी आधी अलिगेशन व्हायचे, काय व्हायचे की हे झाला तसं झाला, सिम कार्ड आला, नार्कोटिक्स आला, आमच्या लोकांनी मारला, त्यांच्या लोकांनी मारला, भांडण झाली किंवा काय असेल आणि माझे स्टेटमेंट वर्सेस त्यांच्या स्टेटमेंट असं बसायचे, ते आता काही गरज पडणार नाही. प्रत्येक गोष्टी रेकॉर्ड होणार आहेत आणि त्या रेकॉर्डप्रमाणे आपण सगळे म्हणजे एक कंट्रोल येईल, मनावर कंट्रोल आहे, सगळ्यावर कंट्रोल आहे आणि त्याच्या मनावर कंट्रोल करण्यासाठी इतर गोष्टी पण आपण उपलब्ध करून दिलेल्या आहेत. आणखी काही प्रोजेक्ट आहे ते हळूहळू ते सगळे आम्ही इम्प्लिमेंट करणार आहेत आणि त्याला अपडेट आणि मॉडर्न प्रिझन आणि सिक्युरिटीच्या दृष्टीने आणि ह्युमन राईटच्या दृष्टीने परिपूर्ण प्रिझन आपण प्रत्येक महाराष्ट्राच्या प्रिझनला करणार आहोत.
सर, व्हिडिओ कॉन्फरन्सिंगची सुविधा सध्या उपलब्ध करून दिली आहे, नेमकं काय स्वरूप असणार आहे आणि महिन्यातून किती वेळा?
एक महिन्यातला एक वेळा फॅमिलीसाठी आणि एक वेळा वकिलासाठी.
जसं जसं आपलं युनिट वाढेल तसं तसं सुविधा हे वाढवण्यात येईल.
सर, आत्तापर्यंत किती जेलमध्ये या सुविधा?
सर, आता सध्या
ऑलमोस्ट सगळ्या ठिकाणी व्हिडिओ कॉन्फरन्सिंग सुविधा झालेली आहे. फोनची सुविधा जवळपास 8 ते 9 ठिकाणी झालेली आहेत. व्हिडिओ कॉन्फरन्स सगळ्या ठिकाणी झालेले आहेत आणि बाकी इतर गोष्टी पण आपण सगळ्या ठिकाणी करतो.
सर, जेल
ते आपण PWDला लिहिले आहेत, मेंटेनन्स करण्याची जबाबदारी त्यांची आहे, पण आम्ही पाठपुरावा करतो आणि DPDC किंवा PWD government फंडमध्ये जेवढे पैसे उपलब्ध होतील ते आपण करू. आपला नवीन प्रिझन पण सुरू झालेला आहे पालघरला. पालघर तयार झाला की आपला थोडा लोड इथे कमी पडेल.
सर, आधारवाडीची क्षमता.
कैदी आले ते आमच्या हातातला गोष्टी नाही आहे. कैदी किती असणार आहे ते कोर्टाचा भाग आहेत, पण क्षमता वाढवणे हे आमच्या हातातलं आहे. म्हणून पालघरला आपण प्रिझनला एक जागा एक फार मोठा प्रॉब्लेम असतात. पालघरला नवीन सुरुवात झालेली आहे कामाची. एकदा तो कंप्लीट झाला की ठाणे आणि आधारवाडीला तर त्याच्या लोड कमी.
सर, परत काय?
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.